Hello everyone, welcome to Double O Academy. आपल्या सर्वांना माहित आहे, हेल्थ डिपार्टमेंट म्हणजेच आरोग्य विभाग याच्यामध्ये वेकन्सीज आलेल्या आहेत. याच्यामध्ये लॅबोरेटरी टेक्निशियन या पोस्टसाठी वेकन्सीज आहेत. तर या रिगार्डिंग त्या लॅबोरेटरी टेक्निशियनच्या पोस्टसाठी कोणता सिलेबस असणार आहे, तुम्हाला कशा पद्धतीने स्टडी करायचं आहे, याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघा, आज आठ मार्च जागतिक महिला दिन म्हणून सेलिब्रेट केला जातो. त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये देखील ऑफर सुरू आहे. तुम्ही कोणतीही बॅच परचेस करू शकता टू थाउजंड रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी ही वन इयर असणार आहे. ठीक आहे. तसेच अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅच सुरू झालेली आहे. बॅचचे फीचर्स असणार आहेत, तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस करून मिळणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस असणार आहे तो लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये कंप्लीट केला जाणार आहे. आणि बॅच परचेस जर तुम्ही केली तर तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या फ्री ऑफ कॉस्ट मिळतील, कोणतीही बॅच तुम्ही जॉईन केली तरी. बघा, त्या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर eight zero one zero four five double seven six zero या अकॅडमीच्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच A N M J N एमची online mentorship batch पण सुरू झालेली आहे. मेंटॉरशिप बॅचची स्पेशालिटी अशी आहे की यामध्ये तुम्हाला दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि तुम्हाला डेली टाइम टेबल कसं असलं पाहिजे, तुमचं तुमचं डेली शेड्यूल कसं असलं पाहिजे याबद्दल तुम्हाला गाईड केलं जाणार आहे. तसेच तुमचे जर टेस्ट सिरीजमध्ये एखाद्या सब्जेक्टमध्ये मार्क्स कमी येत असतील तर ते इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला टेक्निक सांगितल्या जातील. अशा पद्धतीने ऑनलाईन आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच या ए एन एम आणि जे एन एमच्या प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहे. तसेच अंगणवाडी असेल किंवा इतर ज्या सरळ सेवेच्या एक्झाम्स आहेत त्यासाठी देखील अकॅडमीमध्ये बॅच अवेलेबल आहे. तर चला, या व्हिडिओमध्ये आपण डिटेल सिलेबस लॅबोरेटरी टेक्निशियन या एक्झामसाठी कोणता असणार आहे हे बघणार आहोत. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन पार्ट या एक्झाममध्ये असतात. मग नॉन टेक्निकलमध्ये कोणते कोणते सब्जेक्ट असणार आहेत? त्यामध्ये मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी हे सब्जेक्ट असणार आहे. मराठीमध्ये काय असणार आहे? तर मराठीमध्ये तुमचं मराठी ग्रामर असेल, तसेच शब्दसिद्धी असतील, समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतील, हे सगळे सब्जेक्ट, हे सगळे टॉपिक मराठी यामध्ये येणार आहेत. इंग्लिशमध्ये देखील English grammar, spotting error, error correction यावरचे या टॉपिकवरचे क्वेश्चन्स असणार आहेत. जनरल नॉलेजमध्ये काय असणार आहे? तर जनरल नॉलेजमध्ये करंट अफेअर हा करंट अफेअरवरती मेन क्वेश्चन असणार आहेत आणि इतर जे तुमचे हिस्ट्री, जॉग्राफी असे सब्जेक्ट आहेत त्याच्यावरती पण क्वेश्चन असणार आहे. पण इम्पॉर्टंट जे आहे ते करंट अफेअर आहे. आणि लॉजिकल अबिलिटीमध्ये मॅथमॅटिक्स असेल, लॉजिकल रिझनिंग असेल याच्यावरती, तसेच क्वाड्रेटिक इक्वेशन वगैरे यावरती क्वेश्चन तुम्हाला लॉजिकल अबिलिटीमध्ये विचारले जातात. आता आपण बघूया की या टेक लॅबोरेटरी टेक्निशियनमध्ये टेक्निकल सब्जेक्ट कोणते कोणते इन्क्लुडेड आहेत. तर ते असेल haematology and blood cell disorder, बघा, जी ब्रांच ब्लडचा स्टडी करते त्याला आपण हिमॅटोलॉजी असं म्हणतो. तर हा तुमचा इम्पॉर्टंट टॉपिक असणार आहे टेक्निकल टेक्निकल पोर्शन मधला. कोणता? तर hematology and blood cell disorder. Another topic कुठला आहे? हिस्टोपॅथॉलॉजी. तिसरा टॉपिक आहे मायक्रोबायोलॉजी. फोर्थ इम्पॉर्टंट टॉपिक आहे laboratories biochemistry and fifth topic आहे स्टडी ऑफ ह्युमन बॉडी. तर जेव्हा टेक्निकलचा स्टडी करता तेव्हा हे असे पाच ते सहा टॉपिक त्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. तर तुम्हाला या डिटेल टॉपिकच्या अंडर जे सब टॉपिक्स असतील त्याचा डिटेल स्टडी या एक्झामसाठी करावा लागणार आहे. बघा, ही होती detail syllabus list for एक फॉर लॅबोरेटरी टेक्निशियन. ठीक आहे. बघा, जागतिक महिला दिनानिमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. कोणतीही बॅच तुम्ही दोन हजार रुपयामध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती वन इयर असणार आहे. तसेच सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच सुरू झालेली आहे. मेंटॉरशिप बॅचचे मी तुम्हाला फीचर्स आधीच सांगितले आहेत की नॉर्मल रेग्युलर बॅचचे जे फीचर आहेत ते सगळे यामध्ये इन्क्लुडेड आहेत. म्हणजे तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तर मिळणारच आहेत, पण त्या रिगार्ड त्या त्यासोबतच दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर देखील प्रोव्हाइड केला जाणार आहे, सो that ते तुम्हाला गाईड करतील तुमच्या वीक सब्जेक्ट तुम्ही कसे इम्प्रूव्ह करू शकता आणि तुमचे मार्क्स कसे वाढू शकतात याच्या रिगार्डिंग. ठीक आहे. याविषयी तुम्हाला काही जर इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुमचे कोणी फ्रेंड्स ही लॅबोरेटरी टेक्निशियन किंवा लॅबोरेटरी सायंटिफिक सायंटिफिक ऑफिसर या पोस्टसाठी प्रिपरेशन करत असतील तर त्यांच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन जरूर पोहोचवा. Thank you.